नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या growing students या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या ठिकाणी मित्रांनो, समाज कल्याण विभागांतर्गत जी काही भरती निघालेली आहे ही अतिशय महत्त्वाची प्रश्नपत्रिका आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर अवश्य चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण का तर असे सर्व महत्त्वाचे प्रश्न म्हणा किंवा प्रश्नपत्रिका म्हणा तुम्हाला अगदी दर्जेदार स्वरूपात आपण सोडून दाखवतो. तर आजच्या या सेशनमध्ये परीक्षेमध्ये आलेले जे तांत्रिक असे प्रश्न आपण पाहणार आहोत आणि ते अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न आहे. तर जास्त वेळ न घेता आपण प्रश्नपत्रिकेला सुरुवात.
चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण तुम्हाला असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळत राहतील. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न काय आहे, कोकण विभागामध्ये एकूण किती महानगरपालिका आहेत असा प्रश्न एखाद्या वेळेस तुम्हाला विचारला जाऊ शकतो. म्हणून आपल्या महाराष्ट्राचे किती विभाग आहे हे सुद्धा तुम्हाला माहीत असणं जरुरी आहे. त्यापैकी आपण कोकण विभागावर विचारलो की कोकण विभागात एकूण किती महानगरपालिका आहेत, तर बघा पर्यायामध्ये तुम्हाला दिले सहा, सात, आठ, नऊ. तर त्याचं योग्य उत्तर काय असेल, पर्याय नंबर चार, नऊ महानगरपालिका या काय आहे कोकण विभागामध्ये आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, एक मे या महाराष्ट्र दिनी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यांची निर्मिती झाली नाही झाली नाही असं तुम्हाला विचारलेलं आहे. बघा पर्याय दिलेले सिंधुदुर्ग, लातूर, हिंगोली, गोंदिया. तर कोणत्या जिल्ह्याची एक मे रोजी निर्मिती झालेली नाही, तर लातूर या जिल्ह्याची एक मे रोजी निर्मिती झालेली नाही. मग त्याची निर्मिती कधी झालेली आहे, तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये झालेली. हा त्याचप्रमाणे पुढच्या कन्सेप्टसुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्याची निर्मिती कधी झालेली आहे, एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशीला. त्याचबरोबर त्याच रोजी जालना जिल्ह्याची सुद्धा निर्मिती झालेली आहे एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशीला. त्यानंतर हिंगोली जिल्ह्याची निर्मिती झालेली एक मे एकोणीसशे नव्याण्णवला आणि गोंदिया जिल्ह्याची निर्मिती झालेली आहे एक मे एकोणीसशे नव्याण्णवला. आता याच्यापैकी तुम्हाला जिल्हा विभाजन ह्याच्यावर आपण सेपरेट व्हिडिओ दाखल केलेले आहे. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये प्लेलिस्ट दिले आहे आणि त्याच्यामध्ये हे व्हिडिओ सर्व तुम्हाला भेटून जातील. तर पुढचा प्रश्न आपण बघूया, जे आपलं महाराष्ट्र राज्य आहे ह्या राज्यामध्ये सर्वाधिक तालुके कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत असं तुम्हाला त्यांनी विचारलेलं आहे. पर्याय तुम्हाला दिले नांदेड, यवतमाळ, वरील दोन्ही आणि चंद्रपूर. तर बघा याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन, वरील दोन्ही म्हणजे काय, नांदेड आणि यवतमाळ ह्या जिल्ह्यामध्ये काय आहे सर्वाधिक तालुक्यांची संख्या आहे. किती तालुके आहेत, तर नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण सोळा तालुके आहेत आणि त्याच्यापैकी एक कन्सेप्ट शेवटला चंद्रपूर चार नंबरचं कन्सेप्ट आहे. म्हणजे आता पहा नांदेडमध्ये आणि यवतमाळमध्ये किती तालुके आहेत, तर सोळा तालुके आहे आणि चंद्रपूर जिल्ह्याला एकूण किती तालुके आहे, तर पंधरा तालुके आहे. म्हणजे आपल्या तिन्ही कन्सेप्ट क्लिअर झालेले आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया, वसंतराव नाईक समिती कधी स्थापन करण्यात आली होती? वसंतराव नाईक जी समिती आहे ही समिती कधी स्थापन करण्यात आली होती असा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो आणि त्याचं उत्तर तुम्हाला द्यायचं असतं. बघा विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑल सिलेक्ट करून ठेवा की जेणेकरून तुम्हाला पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच भेटून जाईल. आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करायचं आहे. बघा, वसंतराव नाईक समिती हिची स्थापना कधी झालेली? पर्याय तुम्हाला एक जून एकोणीसशे साठ, एक मे एकोणीसशे साठ, जून एकोणीसशे बासष्ट, मे एकोणीसशे बासष्ट. तर बघा त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक, जून एकोणीसशे साठ. पुढचा प्रश्न बघा काय आहे, छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये असलेल्या तालुक्यांची संख्या किती? छत्रपती संभाजीनगर हा जो विभाग आहे या विभागामध्ये एकूण तालुके किती आहे? तर त्याचं योग्य उत्तर येईल पर्याय नंबर तीन, शहात्तर तालुके आहेत. पुढचा प्रश्न आपण बघूया. महानगर नियोजन समितीची स्थापना कोणत्या कलमांतर्गत करण्यात येते? महानगर नियोजन समिती हिची स्थापना करण्यासाठी कोणतं कलम वापरलं जातं असं प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा पर्याय काय दिलेले, कलम दोनशे त्रेचाळीस झेड बी, कलम दोनशे त्रेचाळीस झेड एच, कलम दोनशे त्रेचाळीस झेड ई आणि कलम दोनशे त्रेचाळीस झेड ए. कोणत्या कलमांतर्गत केली जाते? तर त्याचं योग्य उत्तर येईल पर्याय नंबर तीन, कलम दोनशे त्रेचाळीस झेड ई नुसार. पुढचा प्रश्न बघा काय आहे, सर्वात कमी तालुके असणारा प्रशासकीय विभाग कोणता? सहा प्रशासकीय विभाग आहे महाराष्ट्रामध्ये. हा सर्वात जास्त तालुके असणारा प्रशासकीय विभाग विभाग कोणता आहे हे आपण मागं पाहिलेलं आहे. ह्या प्रश्नामध्ये सर्वात कमी तालुके असणारा प्रशासकीय विभाग कोणता आहे असं तुम्हाला त्यांनी विचारलेलं आहे. तर त्याचं योग्य उत्तर कोणतं आहे? तर कोकण हा विभाग आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीनुसार नगरपालिकांची स्थापना कोणत्या कलमाअंतर्गत करण्यात येते? चौऱ्याहत्तरवी जी घटना दुरुस्ती आहे हिच्यानुसार नगरपालिकाची स्थापना कोणत्या कलमाअंतर्गत केली जाते? बघा कलम तुम्हाला दिलेले काय, दोनशे त्रेचाळीस एस, दोनशे त्रेचाळीस क्यू, दोनशे त्रेचाळीस टी आणि दोनशे त्रेचाळीस व्ही. कोणत्या कलमांतर्गत करण्यात येते? तर त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, दोनशे त्रेचाळीस क्यू या कलमांतर्गत करता येते. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातील सर्व तालुके हे दुसऱ्या राज्याच्या सीमेला लागून आहे? महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातील सर्व तालुके दुसऱ्या राज्याच्या सीमेला लागून आहे? बघा नंदुरबार, धुळे, जालना, गडचिरोली हे जिल्हे तुम्हाला दिलेले आणि योग्य उत्तर तुम्हाला सांगायचं. तर त्याचं योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर एक, नंदुरबार. नंदुरबार या जिल्ह्यातील काय सर्व तालुके काय आहे दुसऱ्या राज्याच्या सीमेला लागून आहेत. पुढचा प्रश्न बघा काय आहे, त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्ती अंतर्गत राज्य निवडणूक आयोगाची स्थापना कोणत्या कलमांतर्गत करण्यात येते? त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्ती अंतर्गत निवडणूक आयोग आहे त्याची स्थापना कोणत्या कलमांतर्गत करण्यात येते? योग्य उत्तर काय येईल? कलम दोनशे त्रेचाळीस के यानुसार. पर्याय तुम्हाला दिलेले दोनशे त्रेचाळीस डी, दोनशे त्रेचाळीस ई, दोनशे त्रेचाळीस एफ. उत्तर काय येईल? त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्ती अंतर्गत राज्य निवडणूक आयोगाची स्थापना ही दोनशे त्रेचाळीस के नुसार केली जाते. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी वनक्षेत्र कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? वनक्षेत्र सर्वात कमी आणि सर्वात जास्त हे तुम्हाला माहीत पाहिजे. आता या ठिकाणी प्रश्न आहे, सर्वात कमी वनक्षेत्र कोणत्या जिल्ह्यात येतं? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन, लातूर या जिल्ह्यामध्ये येतं. जालना, गोंदिया, बीड हे तुम्हाला पर्याय दिलेले आहे, पण योग्य उत्तर काय आहे? लातूर या जिल्ह्यात काय आहे? सर्वात कमी वनक्षेत्र आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा काय आहे, अशोक मेहता समितीची स्थापना कधी करण्यात आली होती? अशोक मेहता या समितीची स्थापना कधी करण्यात आलेली आहे? इसवी सन तुम्हाला विचारलेले आहे, पर्याय चार दिलेले काय, एकोणीसशे पंच्याहत्तर, एकोणीसशे सत्याहत्तर, एकोणीसशे एक्क्याण्णव आणि एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर. तर योग्य उत्तर काय आहे? अशोक मेहता समितीची स्थापना ही एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न पहा काय आहे, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यामध्ये दशवार्षिक वाढीचा दर हा सर्वाधिक होता? बघा, छत्रपती संभाजीनगर, ठाणे, पुणे, नंदुरबार असे तुम्हाला पर्याय दिलेले आणि योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, ठाणे या जिल्ह्यामध्ये काय दशवार्षिक वाढीचा दर हा सर्वाधिक होता. पुढचा प्रश्न पहा काय आहे, त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्ती कायद्याने घटनेमध्ये कोणता नवीन भाग समाविष्ट करण्यात आलेला आहे? त्र्याहत्तरवी जी घटना दुरुस्ती झाली आहे या घटना दुरुस्तीने घटनेमध्ये कोणता नवीन भाग समाविष्ट करण्यात आला? तर त्याचं योग्य उत्तर काय आहे? भाग नऊ. भाग नऊ म्हणजे पर्याय नंबर एक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया, सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावरील नाटक कोणतं आहे? बघा, संसाराची वेल, ज्योतिबाची सावली, सत्यशोधक, मी सावित्री. तर यापैकी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावरील नाटक कोणतं आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. I am P प्रश्न आहे. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीनच असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. बघा, सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावरील नाटक कोणतं आहे? पर्याय नंबर तीन त्याचं उत्तर आहे सत्यशोधक. पुढचा प्रश्न बघा आहे, ग्रामसभेची तरतूद कोणत्या कलमामध्ये करण्यात आलेली? ग्रामसभा ज्या घेतल्या जातात याची तरतूद कोणत्या कलमामध्ये करण्यात आलेली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, दोनशे त्रेचाळीस ए ह्या कलमामध्ये काय केलेलं आहे? ग्रामसभेची तरतूद करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, शाहू महाराजांनी प्राथमिक शिक्षण मोफत व सक्तीचं करणारी पहिली शाळा कुठे खोलली? शाहू महाराज यांनी प्राथमिक शिक्षण मोफत आणि सक्तीची असणारी पहिली शाळा कुठे खोलली? बघा, चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आहेत. काय? चिपरीपेठा, निपाणी, कोल्हापूर, माड. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर एक, शाहू महाराजांनी प्राथमिक शिक्षण मोफत व सक्तीचं करणारी पहिली शाळा ही चिपरीपेठा या ठिकाणी खोलली होती. पुढचा प्रश्न बघा काय आहे, वित्त आयोगाची स्थापना कोणत्या कलमांतर्गत करण्यात येते? वित्त आयोग सर्वांना माहिती आहे, स्थापना कोणत्या कलमाने केल्या जाते? पर्याय बघा काय आहे, दोनशे त्रेचाळीस, दोनशे ए, डी, एफ, I. तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर चार, दोनशे त्रेचाळीस आय. या कलमाने काय केलं जातं? वित्त आयोगाची स्थापना केली जाते. पुढचा प्रश्न बघा काय, भारतीय महिला विद्यापीठाचे कुलगुरू खालीलपैकी कोणत्या महिला होत्या? भारतीय महिला विद्यापीठाच्या कुलगुरू कोणत्या महिला होत्या? सावित्रीबाई फुले, विजयलक्ष्मी पंडित, हंसा मेहता, सरोजिनी नायडू. तर याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर तीन, हंसा मेहता ह्या ज्या या महिला विद्यापीठाच्या कुलगुरू राहिलेल्या आहेत. पुढचा प्रश्न बघा आहे, बलवंतराय मेहता समितीची स्थापना कधी झाली? बलवंतराय मेहता या समितीची स्थापना कधी झालेली आहे? पर्याय नंबर तीन, एकोणीसशे सत्तावन्नमध्ये बलवंतराय मेहता समितीची स्थापना झालेली. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? महाराष्ट्रामध्ये क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? पर्याय काय दिलेले बा? पुणे, नाशिक, अहमदनगर, गडचिरोली. योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर तीन, अहमदनगर हा जो जिल्हा आहे हा क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, पश्चिम महाराष्ट्र या प्रादेशिक विभागामध्ये एकूण जिल्ह्यांची संख्या किती आहे? प्रादेशिक विभाग याच्यापैकी पश्चिम महाराष्ट्र हा जो विभाग आहे याच्यामध्ये एकूण जिल्ह्यांची संख्या किती आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे आणि योग्य उत्तर आहे त्याचं सात. पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, अमरावती विभागामध्ये असलेल्या तालुक्यांची संख्या किती? अमरावती जो विभाग आहे प्रशासकीय विभाग याच्यामध्ये असलेल्या तालुक्यांची संख्या किती आहे? किती संख्या आहे? बावन्न, चोपन्न, छप्पन, अठ्ठेचाळीस. योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन, छप्पन आहे. अमरावती विभागामध्ये असलेल्या तालुक्यांची संख्या किती आहे? छप्पन आहे. पुढचा प्रश्न बघा आहे, राज्यामध्ये महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती कायदा कधी संमत करण्यात आला? महाराष्ट्र राज्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती कायदा कधी संमत करण्यात आलेला आहे? योग्य योग्य उत्तर काय येईल बघा, एकोणीसशे साठ, एकोणीसशे एकसष्ट, एकोणीसशे बासष्ट, एकोणीसशे सत्तेचाळीस. पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, पुणे विभागामध्ये असलेल्या तालुक्यांची संख्या किती? पुणे जो विभाग आहे ह्याच्यामध्ये असलेल्या तालुक्यांची संख्या किती आहे? बघा, चोपन्न, छप्पन, अठ्ठावन्न, बावन्न. योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन, अठ्ठावन्न आहे. पुणे विभागामध्ये असलेल्या तालुक्यांची संख्या किती आहे? तर अठ्ठावन्न आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रामध्ये पंचायत राजची स्थापना कधी करण्यात आली? पंचायत राजची स्थापना कधी करण्यात आलेली आहे महाराष्ट्रामध्ये? बघा पर्याय काय आहे, एक मे एकोणीसशे साठ, एक मे एकोणीसशे एकसष्ट, एक मे एकोणीसशे बासष्ट, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे साठ. योग्य उत्तर काय येईल? पंचायत राजची स्थापना पर्याय नंबर तीन, एक मे एकोणीसशे बासष्टमध्ये पंचायत राजची स्थापना करण्यात आलेली महाराष्ट्रामध्ये. पुढचा प्रश्न काय बाप्पा, पंतप्रधानाची निवड कोणत्या कलमांतर्गत केली जाते? पंतप्रधानाची निवड कोणत्या कलमांतर्गत केली जाते? पर्याय त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर तीन, पंतप्रधानाची निवड ही कोणत्या कलमांतर्गत केली जाते? तर कलम पंच्याहत्तर या अंतर्गत केली जाते. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बा, जिल्हा नियोजन समिती स्थापना कोणत्या घटना दुरुस्तीनुसार कलम दोनशे त्रेचाळीस झेड डी नुसार करण्यात येते? कोणत्या घटना दुरुस्तीनुसार? घटना दुरुस्ती विचारली त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, एक्क्याण्णव, सत्त्याण्णव, म्हणजे कोणत्या घटना दुरुस्तीनुसार दोनशे त्रेचाळीस झेड डी नुसार करण्यात येते? तर योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीनुसार. पुढचा प्रश्न बघा आहे, मध्य प्रदेश या राज्याला महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्याची सीमा सर्वात जास्त लागून आहे? कोणत्या जिल्ह्याची सीमा सर्वात जास्त लागून आहे मध्य प्रदेशाला? बुलढाणा, यवतमाळ, वर्धा, अमरावती हे तुम्हाला पर्याय आहेत आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे. कोणत्या जिल्ह्याची सीमा सर्वाधिक लागून आहे मध्य प्रदेशाला? तर अमरावती या जिल्ह्याची सीमा. पर्याय नंबर चार या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्ती अंतर्गत वार्ड समित्यांची स्थापना व रचना कोणत्या कलमांतर्गत करण्यात येते? बघा पर्याय काय आहे, दोनशे त्रेचाळीस टी, दोनशे त्रेचाळीस एस, त्यानंतर दोनशे त्रेचाळीस डब्ल्यू आणि दोनशे त्रेचाळीस पी. योग्य उत्तर काय आहे? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, दोनशे त्रेचाळीस एस. हे काय आहे? चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्ती अंतर्गत वार्ड समितीची स्थापना व रचना दोनशे त्रेचाळीस एस या कलमांतर्गत करण्यात येते. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा काय आहे, महाराष्ट्राचे सर्वाधिक वनक्षेत्र गडचिरोली जिल्ह्यामध्ये आहे, त्यानंतर कोणत्या जिल्ह्याचा क्रमांक लागतो? पहिला नंबर कोणता आहे? गडचिरोली जिल्ह्याचा आहे. सर्वात कमी वनक्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे हे आपण पाहिलं, लातूर जिल्ह्यामध्ये. आता गडचिरोलीच्या पाठीमागं कोणत्या जिल्ह्याचा नंबर लागतो असं त्यांनी तुम्हाला विचारलेलं आहे आणि त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, रत्नागिरी या जिल्ह्याचा क्रमांक लागतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया, भारतामध्ये सर्वात प्रथम नगरपालिका ही कुठे अस्तित्वात आली होती? बघा कलकत्ता, चेन्नई, मुंबई, सुरत. सर्वात प्रथम पर्याय नंबर दोन हे त्याचे योग्य उत्तर आहे, चेन्नई या ठिकाणी भारतामध्ये सर्वप्रथम नगरपालिका अस्तित्वात आली होती. पुढचा प्रश्न पहा, पंडिता रमाबाई यांनी शारदा सदनची स्थापना कुठे केली होती? म्हणजे कोणत्या शहरात केलेली? बघा पुणे, मुंबई, नाशिक, केडगाव. कोणत्या ठिकाणी केलेली आहे? तर मुंबई या ठिकाणी केलेली शारदा सदन स्थापना. पुढचा प्रश्न बघा काय, त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती कायदा कधी करण्यात आला? त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती कायदा कधी करण्यात आलेला आहे? एकोणीसशे एक्क्याण्णव, एकोणीसशे ब्याण्णव, एकोणीसशे त्र्याण्णव, एकोणीसशे पंच्याण्णव. योग्य उत्तर काय आहे? एकोणीसशे ब्याण्णव. पर्याय नंबर दोन. त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती कायदा कधी करण्यात आलेला आहे? ते एकोणीसशे ब्याण्णवमध्ये करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न पहा, शाहू महाराजांनी केम्ब्रिज विद्यापीठातून कोणती पदवी प्राप्त केली होती? शाहू महाराजांनी केम्ब्रिज विद्यापीठातून कोणती पदवी प्राप्त केली होती? पदव्या दिलेल्या बघा, L L B, L L D, B A, पी एच डी कोणती पदवी प्राप्त केली होती केम्ब्रिज विद्यापीठामधून? तर पर्याय नंबर दोन हे त्याचं योग्य उत्तर आहे, एल एल डी ही पदवी शाहू महाराजांनी प्राप्त केली होती. पुढचा प्रश्न आहे, त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीने घटनेमध्ये कोणत्या अनुसूचीचा समावेश करण्यात आला? कोणत्या अनुसूचीचा समावेश करण्यात आला त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीने? दहाव्या, नवव्या, अकराव्या, बाराव्या. तर अकराव्या अनुसूचीचा. पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, पंडिता रमाबाई यांनी आर्य महिला समाजाची स्थापना कोणत्या वर्षी केली? आर्य महिला समाजाची स्थापना कोणत्या वर्षी केली आहे? अठराशे ऐंशी, अठराशे ब्याऐंशी, अठराशे सत्त्याऐंशी, अठराशे एकोणनव्वद. कोणत्या साली केली? योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर दोन, अठराशे ब्याऐंशीमध्ये पंडिता रमाबाई यांनी काय आर्य महिला समाजाची स्थापना केलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा, बेल आयकॉनला ऑल सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या दोस्त मित्रांमध्ये शेअर करत चला. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. बघा, त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीनुसार जागांचे आरक्षण कोणत्या कलमांतर्गत देण्यात आले? जागाचं आरक्षण बघा, दोनशे त्रेचाळीस जी, दोनशे त्रेचाळीस एफ, दोनशे त्रेचाळीस डी आणि दोनशे त्रेचाळीस ई. तर जागांचं आरक्षण कोणत्या कलमांतर्गत देण्यात आलं? पर्याय नंबर तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे दोनशे त्रेचाळीस डी. तरी विद्यार्थी मित्रांनो, असा होता आजचा आपला व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करायचं. चॅनलवर पहिल्यांदाच आले असेल किंवा आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्यायचं. पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचं आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवायचे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.